मुन्ना फैशन लाया है खास रमजान ईद के मौके पर सभी नई वैरायटीज पर दस परसेंट डिस्काउंट और नया stock. Six pocket jeans, shirt, T shirt, stone jeans, fancy kurta, Pathani, sequence kurta और बहुत सारे वैरायटीज एक ही छत के नीचे एक बार जरूर आएगा. मुन्ना फैशन, एक सौ एकोणचाळीस, शनिवार पेठ, बारा इमाम चौक, सोलापूर.
सोलापूर शहरात पंधरा लाख पन्नास हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा सत्याहत्तर पॉईंट पाचशे एकवीस किलोग्रॅम गांजा जप्त, शहर गुन्हे शाखेची कारवाई. सोलापूर शहरामध्ये गांजा या अंमली पदार्थाचे अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडील पोसई Alfaz Shaikh यांना दिनांक सव्वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अजित सुखदेव जगताप हा सध्या स्वराज्य विहार सोलापूर येथे राहत असून तो तेथील घरात तसेच मूळ गाव मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील घरातून गांजा विक्रीचा धंदा करत आहे. सध्या त्याच्या दोन्ही घरामध्ये गांजाचा साठा आहे. अशी माहिती प्राप्त झाल्यावर एन डी पी एस कायद्यातील तरतुदीप्रमाणे श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांच्या आदेशाप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोसई Alfaz Shaikh व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी अजित सुखदेव जगताप यांचे स्वराज्य विहार सोलापूर येथील राहत्या घराची तसेच मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील राहत्या घराची झडती घेतली असता दोन्ही घरामध्ये पंधरा लाख पन्नास हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा एकूण सत्याहत्तर पॉईंट पाचशे एकवीस किलोग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा मिळून आल्याने सदरचा गांजा जप्त करून पोलीस उपनिरीक्षक Alfaz Shaikh यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक.